नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठा एग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतेतील कापसाचे लाहीव बाजारभाव तत्प्रथम व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा बाजूची बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव बाजारभाव बघायला मिळतील चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे शक्य मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार नऊशे रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार नऊशे तीस रुपया नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे तर सात हजार चारशे हा पावसात भिजलेल्या कापसाला भाव दिला आहे आपल्याकडे तिसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार नऊशे चाळीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मा मिळाला आहे आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे त्यामध्ये सात हजार नऊशे पन्नास रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे त्यामध्ये सात हजार नऊशे साठ रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे आपल्याकडे मानवतची सातवी पावती आहे त्यामध्ये सात हजार नऊशे पंच्याहत्तर रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे आपल्याकडे मानवसची आठवी पावती आहे त्यामध्ये सात हजार नऊशे ऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे शक्यंद्रांनो आज मानवत येथे आठ हजार रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे शक्यंद्रांनो अजून बीट चालू आहे शेकेंद्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नवीन असाल चॅनलला सब्सक्राइब करा शेअर करा धन्यवाद